म्हणे नोकरी सात वर्ष नोकरी करी.
बरोबर. सुरुवात कितला रुपया पाय करे होती?
सुरुवात म्हणे तेहतीस रुपया रोज होता.
तेहतीस रुपया पाय.
हा, तेहतीस रुपया रोज होता.
कितला पर्यंत गए था नोकरी?
मग म्हणजे शेवटला स्टेपले म्हणे जेव्हा तरी नोकरी सोडली तर शहाण्णव रुपया रोज होईन तर म्हणा, आठ रुपया तास प्रमाणे.
हा, बरोबर
गावकडे काही व्यवसाय होतातच नाही आज ते पंचवीस तीस वर्ष पहिले. मग आपल्याकडे जवळजवळ खानदेशना लोकच नाही एकच राहायचे, कुठे चालना भाऊ चला भाऊ सुरतले. मग सुरतले काय पुन्हा म्हणजे काका फुवा आत्या, मी आत्याना कडे होऊन तू मग आत्याना मुलगा एक ठिकाणी काम करे व मग म्हणे तुले आडे काम लयसू म्हटलं चालेल.
बरोबर. हम्म
मग त्या ठिकाणी मग बुवा पैसा का चांगलं मग त्यावेळेला पहिले थोडंफार उंडास मग सोनं नाणं भेटे. मग बाईनी पोत काही आई पाहिजे थोडंसं सोनं नाणं असं लिसनी सुरुवात मग पंधरा हजार रुपये टाकीसनी घरमा धंदा चालू करा म्हणून.
हम्म बरोबर. मशीन बनावा घर पाय सुरुवात करी
हा, मशीन घर बँक सुरुवात करी. आतेपर्यंत म्हणे कमीत कमी चौदाशे पर्यंत मशीन बनाय टाकले.
बनायचं की टाकलं. नमस्कार मित्र सोन, Jay khandesh. Mana khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपला खानदेशनी बहुसंख्याक वस्ती आहे सुरत शहर मानात आणि तुमले आश्चर्य वाटे की नव नवीन छोटा मोठा व्यवसाय संगे आपला लोक जुडीसनी प्रगती करत. कोणलेच माहित नाही की कोण काय करा ना, म्हणून आपण एक प्रयत्न करेल की कोण काय करा ना, कोणता व्यवसाय सोबत जुडेल आहेत, जेणेकरून आजनी आई तरुण पिढी आई मोटिवेट होईल आणि हेच ते देखील काहीतरी पुढे. अहो सोशल मीडियाना जमाना आमले माहित पडणार ना की आपला लोक गैरा पुढे चालले जायले खानदेशना सुरतमा आणि या भाऊन त्या आहेत. आणि एक नवीनच व्यवसाय मला वाटत की हा व्यवसाय आपला खानदेशना कोणी व्यक्ती दुसरा भाऊ हात नाही भाऊ. जे लेस पट्टी आहे, जे झालर आहे, ते जे मशीन बनस ते मशीन भाऊन त्या बनावतस, स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. आणि सुरतच नाही, गुजरातच नाही, पुरा देशमा त्यासना मशीन जातच. एवढंच नाही तर दुसरा कंट्रीमा दुसरा देशमा सुद्धा खानदेशी माणूस ना मशीन जास्त. या भाऊ कोण आहेत, भाऊन संगे आपण आज बातचीत करणार आहेत. भाऊ तुमचं स्वागत आहे Mana khandesh मा. आपला दर्शक आहेत, आपला फॉलोअर्स आहेत, जाणणे. तुमचं नाव काय?
मग नाव चंद्रकांत रमेश पाटील.
अच्छा, तुमचं गाव कोणतं आहे दादा?
आमनं गाव ढेकोशीम, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
बरोबर. सुरत मा कितला वर्षापासून राहिला ना आपण?
सुरतमा आम्हाला आता जवळजवळ अठ्ठावीस वर्ष सुयात.
बरोबर. आणि मग सुरत मा जो उन्हात तो काय करायचं?
मी तीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव मा सुरतले उंतू.
हा
जसं बी दहावी नापास होईनू तसं सुरतमा उंतू.
हा बरोबर.
कारण त्यावेळेले गावकडे काही व्यवसाय होतातच नाही आज ते पंचवीस तीस वर्ष पहिले, आते बी नाही आहेत.
हा
मग आपल्याकडे जवळजवळ खानदेशना लोकच नाही एकच राहायचे, कुठे चालना भाऊ चला भाऊ सुरतले. मग सुरतले काय पुन्हा म्हणजे काका फुवा आत्या, मी आत्याना कडे होऊन तू.
बरोबर. हम्म
मग आत्याना मुलगा एक ठिकाणी काम करे व मग म्हणे तुले आडे काम लयसू म्हटलं चालेल. मग त्या ठिकाणी कामले जेव्हानंतर सुरुवात मग म्हणे तेच लाईन न फील्ड बिगारीनं काम कर पस्तीस रुपया रोज ताई.
बरोबर बरोबर. कोणतं काम होतं?
ते झालर मशीन म्हणे, झालर मशीन म्हणतात त्याला, जे साडीसवर लेस पट्ट्या लागतात ना त्या त्या लेस पट्टी तयार होत त्यानावर.
हा हा बरोबर.
मग त्या डायरेक्ट काही कोणी बी कारागीर राहते किंवा कोणी बसाटत नाही. मग त्यासनी पहिली बुवा दोन महिना तुम्ही आडे उचल ठेवू करा बुवा, म्हणजे तरी आडे सुरतली बिगारी म्हणत त्यातले.
हम्म
मग ते काम कर, मग त्या काम करा करा नंतर फिरका भरा.
चाळीस पन्नास रुपया रोज न मासा हळूहळू सत्तर ऐंशी शंभर रुपया रोजपर्यंत दीड वर्ष त्याच खातामा काम कर.
बरोबर. बरोबर. कितला वर्ष नोकरी करी तुम्ही?
म्हणे नोकरी सात वर्ष नोकरी करी.
बरोबर. सुरुवात कितला रुपया पाय करे होती?
सुरुवात म्हणे तेहतीस रुपया रोज होता.
तेहतीस रुपया पाय.
हा, तेहतीस रुपया रोज होता.
कितला पर्यंत गए था नोकरी में?
मग ते ती नोकरीमा मी सुरुवात मग तेहतीस रुपया रोज त्या ज्या ज्या शेटकडे काम कर तडे म्हणा तासवर काम राही आठ रुपया तास.
बरोबर.
म्हणजे शेवटला स्टेपले म्हणे जेव्हा तरी नोकरी सोडली तर शहाण्णव रुपया रोज होईन तर म्हणा आठ रुपया तास प्रमाणे.
हा. बरोबर. मग असं का बा वाटतं की बुवा तुम्ही ते जे फील्डમાં काम करे तोच फील्डમાં तुम्ही व्यवसाय चालू करा, असं का बा वाटतं की आपण व्यवसाय करायला पाहिजे?
व्यवसाय कराना पहिले बी मला पोलीस भरतीस न बोलतं भूत भरायला होतं.
हा.
वस्तुस्थिती होती ती ऍक्च्युली, कारण मना ज्या सोबत वर्ग मित्र होतात सात आठ जण जो आम्ही क्लासमेट होतो, तर त्यावेळेला मला थोडं तब्येत वगैरे शरीर बी चांगलं होतं बा स्ट्रॉंग.
हा. हा.
मग मी जसं सुरतले येऊन होतो तर त्या गावाला म्हणे बाई तुला चांगलं येऊ सुरतले, तुला तीस रुपया रोज भेटत, पस्तीस रुपया रोज भेटत, आम्ही ताडे उन्मा काम येतात.
हा.
मग टाइम असतो. मग चार एक वर्षानंतर त्या थोडा शिकणार बा त्यावेळेला बारावी पास होईनात, कोणी बी ए कर ग्रॅज्युएशन कर भरत्या अटेंड करा.
बरोबर.
मग मला आठ मित्रच मग सहा मित्र नोकरीचे लाग्यात.
हम्म.
मग पाच वर्षानंतर मला माइंड परत चेंज होई की बाई सुरत मध्ये काही खरं नाही झालं, इथलाच मला बठा दोस्ता नोकरी लाग्यात मला एकदम हाय वाटे. आणि मी देखो दहावी बटा विषय नापास होई आलो तू.
हा.
मग मी बी परत नोकरी लागणार तर आपले दहावी शिकणं पडीन बारावी शिकणं पडीन, मग आठे काम बी करू अभ्यास बी करू. मग नंतर म्हणे दहावी बारावी परीक्षा दिनी, म्हणजे दहावी पास होई गो, नंतर बारावी पास होई गो.
बरोबर. हा.
मग दोन हजार आठ मा पोलीस भरती होईन ती सव्वीस ग्यारा ले कसा आपला आमला म्हणतात मुंबईले.
हा. हा.
मग ती भरती मग आमनाच गावना एक मित्र आहे क्लासमेट, तो त्यावेळेला त्याला दोन वर्ष होईल होतं त्या भाऊले नोकरी लागाले. मग आम्ही त्या भाऊना रूमवर राहिलो आणि सुरतला मी एक म्हणा मित्र या नाडे काम बी करू ग्राउंड बी करू. मग लग्न तडे भरतडे जावानंतर त्या भाऊनी जेव्हा आम्ही परिस्थिती देखी, कारण त्यावेळेला त्या भाऊले बारा हजार रुपये पगार होता, दोन हजार रुपये रूम भाडं जे आहे, दोन हजार मेसना जे आहे, ते हजार रुपये सहा हजार त्यांना पटस म्हणे, पाच हजार रुपया खर्च जे आहे त्या भाऊले सात हजार रुपया उरेल. मग मी विचार करून तो भाऊ म्हणे तुम्ही आठे नोकरी करशात मुंबई सारखा शहरमा तुम्ही सात हजार भेटीन म्हणे, सुरतमा तुम्हाला कितला पगार आहे म्हणतो, सुरतमा आमना नऊ दहा हजार पडी जात. मग त्या म्हणे तेच चांगलं आहे भाऊ म्हणे, काही नोकरी न खरं नाही. मग जसं बी नंतर मुंबईमा आम्ही लोकल ट्रेनमा फिरलो तर तरी माणसेसनं जे जीवन होतं इथलं फास्ट होतं की बाबा आम्ही जे चालू रनिंगवाला पोर होतो पण आमनापेक्षा बाया सुद्धा तरी फटाफट चालेल. मग त्यावेळेला मन मन एक विचार होणं की आपलं चाल जरी वाढीन झाली तर आयुष्यामा म्हणजे प्रगती कसं काय वाढीन बुवा, मग म्हणून ती चाल वरते एक प्रगती वाढवणं संकल्प लिहिला.
बरोबर.
आणि जरी काही पैसा कमावणार आहे तर बुवा व्यवसायच करणं पडेल.
व्यवसाय करना पडेल.
मग जसं बी सुरतले उतरनू मुंबईत रिटर्न होणू पैसा असले तर म्हणजे परिस्थिती नाही होती म्हणूनच नोकरीना शोधणं होतं. मग परत थोडं त्यावेळेला मला लग्न बी होई. मग बुवा पैसा का चांगलं, मग त्यावेळेला पहिले थोडंफार हुंडास मग सोनं नाणं भेटे. मग बाईनी पोत काही आई पाहिजे थोडंसं सोनं नाणं असं लिसनी सुरुवात मग पंधरा हजार रुपये टाकीसनी घरमा धंदा चालू करा म्हणून.
बरोबर. मशीन बनावा घर पाय सुरुवात करी.
हा मशीन घर बँकच सुरुवात करी, कारण आपला बी परिस्थिती नसल्यामुळे मोठं खातं लेता येणे, कारण डिपॉझिट लागे, भाडं लागे. मग मी जॉब बी करा आणि घरमा व्यवसाय बी करू. मग जे मशीन मी चालवू त्याच मशीन असणार स्पेअर पार्ट मी घर बनवू आणि नंतर बाहेर त्यातली इकिसन ते सर्व्हिस बी करतो.
बरोबर.
मग असंच करता करता आपलं चांगलं नाव होईनं, कारण मी त्याला फील्डना स्वतः कारागीर मास्तर असं बनू.
बरोबर.
मग त्या घरमा बनाई बनाई मग मन रिक्वाय मग सकाळले सकाळी पाच वाजता उठून जाणं पडे, कारण जॉबले बी म्हणे आठनी ड्युटी राहे.
हां.
मग पाच ते आठ लागून तेवढं काम करले, परत रातले आठ ते अकरा.
आता हे खातं आहे आपलं स्वतः.
हा ते आपलं आहे जे खातं आहे भाडा नाही, पण आपले स्वतःनं जे खातं आहे ते बी आर सी आहे.
हां. अच्छा अच्छा, म्हणजे आता हे स्वतः नाव आहे, स्वतः सारखं आहे बा मॅन्युफॅक्चर.
हा स्वतः सगळं प्रॉपर्टी स्वा.
कितला स्टाफ आहे आपला, कितला लोकांचा स्टाफ आहे?
आता हल्ली आपल्याकडे सोळा सतरा लोकसना स्टॉप आहे.
आतापर्यंत तुम्ही कितला मशीन बनायलोय?
आतापर्यंत म्हणे कमीत कमी चौदाशे पर्यंत मशीन बनाय टाकले.
बनायचं की टाकले.
हो.
आणि भारतमा जे मशीन विकतस का बाहेर?
हा नव्वद टक्का आपला सुरतमाच जातात मशीन. आपण थोडं शिकेल कममुळे आपले जरासं जे बाहेर डॉक्युमेंटली प्रोसेस राहते इंग्लिश मा कागदपत्र ती तेवढी अडचण असल्यामुळे पण आम्ही एक्सपोर्ट बी करतात बाहेर एजंटली देतो, ते आपल्या विदेशमा बी जातात मशीन.
बरोबर. बरोबर. हा. आणि मग असं ऐकेल की तुम्ही कामगिरी देखील, तुम्ही चांगली कामगिरी देखील, तुमले काय एवढ पण भेटेल.
हा म्हणे ज्या वेळेला कोरोना उनता कोरोना पहिले बी आपलं मशीन जे आहे सगळ्याकडे कोरोना टाइमले दोन महिना घर म्हणजे सगळ्याच जेवण घर होतात, काही काम नाही होतात.
हा.
मग तो म्हटलं बुवा ते आणि लोक एकदम धाक पडी घ्या पाहिजे ना पुढे काय होईन काय होईन. आणि आपला बी म्हणा समजेला तर घरने लोन काढेल, ई एम I वगैरे कारागीर असले जरी घर घ्या तरी आम्ही पगार चालू ठेवता मग खर्च. मग त्यावेळेला एक चायनानं मशीन गेलं होतं. मग मी ते युट्यूबवर देखी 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 कारण दोन महिना रिकाम होतं मग माणूस मग ते म्हणे एक ठराव कसाला आहे मशीन आपला काही काबू बनाव नाही आपण आता बनाई राहू. मग ते मशीन म्हणे बनावं ते जे चायनावालाच ना पंचेचाळीस लाखनं मशीन होतं ते म्हणे आपलं. आणि त्यावेळेले पंतप्रधान मोदी साहेबांनी बी एक हाय करेल होतं की बुवा आत्मनिर्भर व्हा, स्वावलंबी व्हा आणि असं काही ना काही मेक इन इंडियावर भर द्या बुवा. मग म्हणे तेच डोकामा ठेव की बा ते आपण आहे मशीन बनवत. मग त्या म्हणे दोन महिना मग पुरं डोकामा असं फिट करी ठेवते मशीन. मग नंतर जसं बी लॉकडाऊन खुललं मी डायरेक्ट त्या मशीन मागे परत अजून आमले थोडंसं पैसाच नाही अडचण होणी. मग आम्ही सगळं पार्टनर मिसनी अजून इकडे तिकडे व्याजना पैसा लिसनी त्या मशीन मग आम्ही पंचवीस एक लाख रुपये म्हणजे बुवा इन्व्हेस्ट करी. मग ते मशीन आमनं एवढं सक्सेस होय ना की त्यावेळेस स्मिता इराणी ज्या केंद्रीय कापड मंत्री होत्या तर त्यासनी जे वीस मिनिटांनी पीच होती त्या वीस मिनिटांनी पीच मध्ये त्यासनी नऊ मिनिटं फक्त आपल्यावर बोलणार होत्या त्या की बुवा एक साधारण व्यक्ती दहावी नापास होईल व्यक्ती त्यांनी चायनानं मशीन बुवा जे पंचेचाळीस लाखमा दोनशे मीटर माल काढस, ते या व्यक्तींनी बावीस लाख मा चारशे मीटर माल काढस.
हा. बरोबर.
म्हणजे ते मशीन बनवामुळे आतेपर्यंत चायनानं मशीन सुरतमा येईल नाही, आपलं मशीन चालेल ना बुवा.
बरोबर. अच्छा दादा, मग काय सांगशात तुमना सारखा कित्येक असं लोक जे हार मानले तस की व्यवसाय हाऊ आपला गाई नाही व्हावा असा आपला खानदेशना तरुण पिढीला काय सांगशात?
मन आपला खानदेशने तरुण पिढीले आतेपैकी जसं म्हणे व्यवसाय स्टार्ट करा तसं म्हणे आटे सुद्धा आठ दहा लोकांले ज्या त्या फील्डना होत्या त्यातले व्यवसायावर भर करा दिलं. जे जरी तुमले गरजा पुरा करणं होतील तर नोकरी करा, पण जरी तुमले तुमना मायबापना तुमना स्वप्न पुरा करणं होतील तर व्यवसाय करा.
व्यवसाय करा.
आणि समजीला तुमना कुटुंबामा दोन भाऊ आहेत, एक वडील आहेत, तर तीन जण आहेत ना, समजीला पगार राहणार, दोन जण आहेत ना पगारवर घर धकी जा, एक जोनी तरी व्यवसाय गुताल पाहिजे बुवा, रिस्क लेवाल पाहिजे. कारण आता नोकरीच ना म्हणजे सुरतमा बी खरं नाही, दोन दिन रजा बाडी का घर वाटलाय देतच, आणि सरकारी नोकरीच ना ते शक्यच नाही, गरीब लोकांले शिक्षण शक्य नाही. म्हणून ज्या फील्डमा तुमले स्किल आहे, असं नाही की बुवा काय बी धंदा करा उठना का सुटना, पण तुम्ही ज्या फील्डना कारागीर आहेत त्याच फील्डमा तुम्ही व्यवसाय करा, तर व्यवसाय करामुळे माणूस सगळा स्वप्न पुरा होऊ शकतात.
बरं. तर मित्र सुन देखा भावने कितला मस्त सांगा तुम्ही, तुम्ही व्यवसायाकडे वळा, नक्कीच तुम्हाला ज्या प्रगती, तुम्ही नोकरी करशाल तर तुम्हाला गरजा पूर्ण होईल, पण व्यवसाय करशाल तर तुम्हाला ज्या स्वप्न आहेत पुढला स्वप्न त्या पूर्ण होईल. आपला मोटिवेशन व्हिडिओ देखा भावने जी स्टोरी आहे गैरी खूप मोटिवेशनल स्टोरी आहे, कारण की स्मृती इराणी ज्या टाइमला कपडा म्हणते तेच सुद्धा सांगा होते की एक दहावी शिकेल व्यक्ती तुम्हाला स्किल जरुरी आहे, तुम्हाला बा धमक जरुरी आहे, तुमले जरी करणं आहे आणि तुम्ही ठाणली की मला पुढे जाण्याचं तुम्ही नक्की पुढे जाशाल. आणि भाऊ भाई शिकासारखा आहे भाऊ, तुम्हाला खूप स्वागत आहे, तुम्हाला मुलाखत दिली आणि असंच तुम्ही प्रगती करा, पुढे जावा आणि आपला लोकेश बी पुढे जावा. धन्यवाद. कॅमेरामॅन रोहित सरदे संगे संवाददाता Rakesh shirsath, Mana khandesh, सुरत.